थकबाकी करधारकांवर महानगरपालिकेच्या वतीने दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून पथक क्रमांक 1 वसुली रुपये 3.5 लाख व पाच्छापेठेतील तानाबाना शोरूम सील केले असून पथक क्रमांक 2 वसुली रुपये 2,05,600, 2 नळ कट केले. पथक क्रमांक 3 वसुली 2,27,118, पथक क्रमांक 4 वसुली 1,25,000, 2 नळ कट केले. पथक क्रमांक 5 वसुली 61,000, पथक क्रमांक 6 वसुली रक्कम रुपये 3,13,956, 2 मिळकतींचे नळ कट केले. पथक क्रमांक 7 वसुली रुपये 3,79,176, पथक क्रमांक 8 वसुली 80,846, 3 मिळकतींचा पाणीपुरवठा बंद. पथक क्रमांक 9 वसुली 1,50,000 रुपये, 1 नळ कट केला. आज एकूण भरणा रकमेमध्ये 20,36,534 रुपये जमा झाले असे सांगण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.